हाय, तर बघा मी कुठं आली आज, तुम्हाला दिसतच असेल. म्हणत असं नाणी कुठं आले आज, सगळं पाणी दिसतंय, इकडं पूल दिसतोय या. तर मित्रांनो, आसू एक गाव आहे, त्या आसू गावात आलो होतो. पाय मुरगळलाय माझा चालता चालता, मग ते मुरगळा काढाय आलो होतो. तर आसू गावात आम्ही बाहेर पडलो या. तर बघा पलीकडे काय तुम्हाला दिसतंय, बंधारा आहे. हो बघा केवढा मोठा बंधारा आहे, पाणी अडवायला केले त्यांनी. तर आता एक तावशी गाव आहे या, तावशी गावात बघा पाणी अडवलं या. पलीकडे बघा केवढं बंधाऱ्याचं काम केलेलं आहे बघा पाणी अडवायसाठी. तिकडं पण बघा केवढी मोठी नदी बघा ही. बघा, तर आम्ही पलीकडे चाललो या पुलावनं, तर भरपूर पाणी या. तर पलीकडे बघा माणूस कसा मासं पकडतोय. बघा पाणी बघा. तर मित्रांनो, माझं सुद्धा चॅनल आहे या, चॅनलचं नाव आहे ओनली नाणे. तर सगळ्यांनी व्हिडिओ बघत जा आणि महत्त्वाचं लाईक करत जावा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त आपले व्हिडिओ लाईक करत जावा. तर मला वाटतं हा मी पहिलाच व्हिडिओ काढते आज. एक दोन टाकलेत पण लय जुने येत ते सुरुवातीला. तर चॅनल खोलल्यापासून आज माझा पहिलाच व्हिडिओ आहे. तर बघा सगळ्यांनी कसा वाटतो व्हिडिओ.